नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नव्या हप्त्याबद्दल अपडेट घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला, मार्चचे पैसे कधी मिळणार, आदिती तटकरेंनी सांगितली तारीख. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता देण्यात येत आहे. आता महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मार्च महिन्याच्या हप्त्याच्या तारखेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. सध्या राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे जमा होत आहेत. काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येईल अशी चर्चा रंगली होती. मात्र सध्या एकाच हप्त्याचे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे आता मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं हे ते जाणून घेऊयात. फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहेत, मात्र आता मार्चचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याबाबत ट्विट करत आदिती तटकरेंनी सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना बारा मार्चपर्यंत बारा मार्चपर्यंत मार्चचेही पैसे मिळणार आहेत. धन्यवाद.